नमस्कार. महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये ज्या मान्यवरांनी, ज्या व्यक्तींनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर एक वेगळी उंची गाठलेली आहे किंवा आपलं वेगळं ध्येय त्यांनी निर्माण केलेलं आहे, अशाच मान्यवरांचा आपण या ठिकाणी लेखाजोखा, त्यांची मुलाखत आपण आपल्या Zunjar Veer News चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करतोय. आज आपण ज्या व्यक्तीला भेटणार आहे, सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातलं एक छोटंसं एक गाव खेडेगाव, त्या गावामध्ये आपल्या जन्मभूमी असलेले आणि कर्मभूमी सातारा. खरं तर शिक्षणाच्या जोरावर ज्यांनी आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपले एक वेगळं उंची, वेगळी पाऊल त्यांनी ठेवलेलं आहे, असे डॉक्टर कांत फडतरे यांना आज आपण भेटतोय. सर नमस्कार, आपलं झुंजारवीरमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातल्या विविध क्षेत्रामध्ये जे मान्यवर व्यक्ती आहेत त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला आहे, अशा व्यक्तींची आपण मुलाखत घेतो. त्यामध्ये आज सर आज आम्ही तुम्हाला विचारतोय की आपला हा जो प्रवास आहे, तुम्ही आज डॉक्टर क्षेत्रामध्ये आलात, आपलं जन्मभूमी ग्रामीण भागातलं गाव, तर काय सांगाल सर?
माझं मूळ गाव आहे ते खातवळ म्हणून खटाव तालुक्यातलं गाव आहे.
बर
तिथं माझा जन्म झाला. जन्मानंतर मी तिथंच मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतलं सहावीपर्यंत.
बर
नंतर सातवी सातवीपासून याच्या अकरावीपर्यंत जवळजवळ जुनी अकरावी होती माझ्याकडं. खातवळ म्हणून खटाव तालुक्यातलं गाव आहे, तिथं माझा जन्म झाला.
बर
जन्मानंतर मी तिथंच मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतलं सहावीपर्यंत.
बर
नंतर सातवी सातवीपासून याच्या अकरावीपर्यंत जवळजवळ जुनी अकरावी होती माझ्याकडं. ते एनकूर म्हणून गाव आहे शेजारी, तिथं मी हां तिथं जाऊन येऊन करायचो, चालत जायचो, चालत यायचं.
एनकूर. बर.
उन्हाळ्यात, पावसाळ्यात, थंडीत, सगळ्या ह्याच्यात विदाऊट चप्पल, चप्पल नसायची पायामध्ये. अशा खडतर ह्यात सामान्य कुटुंबात जन्म झालेला, त्याच्यामुळं आधी खडतर ह्याच्यातूनच प्रवास चालू झाला माझा.
म्हणजे शेतकरी कुटुंब तुमचं?
शेतकरी कुटुंब.
ओके.
हां, वडिलांची शेती वगैरे होती सगळे. मी शाळेत जायच्या अगोदर शेतात जाऊन त्यांची भाकरी वगैरे देऊन परत यायचं, शाळेत बसायचं. असं
तुम्ही असं किती भावाभावांचं तुमचं कुटुंब?
आमचं सहा भावांचं कुटुंब आणि दोन बहिणी.
बर. मग त्यामध्ये शिक्षक?
त्या मी सगळ्यात लास्ट होतो.
बर बर. आणि तुमचे मोठे बंधू वगैरे त्यामध्ये?
मोठे बंधू त्यांचं शिक्षण थोडं थोडं झालं, एवढं जास्त नव्हतं सगळ्यांचं.
बर बर.
एक अकरावीपर्यंत जास्तीत जास्त, त्याच्या खाली सगळे होते.
तुम्हाला शिक्षण जे तुम्ही ह्या स्टेजपर्यंत आहात त्यासाठी सुरुवात घरापासून तुम्हाला शक्यतो कोणाचं त्यामध्ये मार्गदर्शन मिळालं?
आमच्या थोरल्या भावांचं मार्गदर्शन मिळालं. थोरले भाऊ, त्यांची इच्छा होती की सगळ्यांनी शिकावं म्हणून, आणि आमच्या वडिलांची पण शेती करत होते, तरी सुद्धा त्यांना वाटायचं माझी मुलं सगळी शिकली पाहिजेत असं त्यांना वाटायचं.
बर.
ते म्हणे तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही बाहेर जावा, शिक्षण घ्या, नोकऱ्या करा, काही करा, पण इथं नाही थांबायचं. शेती शेती मी सांभाळतो सगळी.
तुम्ही बर बर. शेतीमध्ये त्यांनी लक्ष घालून तुम्हाला शिक्षणाच्या शिक्षणाचा मार्ग दाखवला आणि आतापर्यंत पोहोचवले.
हां, मार्ग दाखवला.
तुम्ही शिक्षण घेऊन सुरुवातीला तुमचं काय ध्येय होतं?
हो. शिक्षण घेतल्यानंतर मी शिकत असताना मला नेहमी वाटायचं आपण काहीतरी वेगळं बनायचं, चांगल्यापैकी गावात जे कोण नसेल त्याच्यापेक्षा भारीतलं आपण शिक्षण घ्यायचं, म्हणजे चांगलं डॉक्टर व्हायचं किंवा इंजिनियर व्हायचं किंवा वकील व्हायचं, असं वेगळी गोष्ट, किंवा पी आय व्हायचं, एखादा इन्स्पेक्टर व्हावं, असं चांगल्या पोस्टला जायचं, एवढं ध्येय होतं डोक्यात.
बर म्हणजे आज ज्यांचं ध्येय असतं, जे छोटा मुलगा, तसं तुमचं ध्येय होतं की कुठल्याही क्षेत्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी नावलौकिक मिळवायचा.
हं. हं. तसंच माझं ध्येय होतं. नावलौकिक मिळवायचा.
मग त्यानंतर जो तुमचा पुढचा प्रवास तो कसा होता?
त्याच्यानंतर मी हायस्कूलला अकरावी झाल्यानंतर मी ठरवलं आता इथं बस, आता पुढं आपण मोठ्या शहरामध्ये जायचं. मग मोठ्या शहरामध्ये कुठं जायचं, तर माझे थोरले भाऊ सातारला होते,
बर
जिल्हा परिषदमध्ये शेती खात्यामध्ये होते.
बर
हां, मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथं सातारला आलो. आणि इथं सातारला येताना माझी म्हणजे पूर्ण साधा पेहराव होता, म्हणजे पट्ट्या पट्ट्याचा लेंगा, ओपन शर्ट, गळ्यात टॉवेल आणि वर पत्र्याची पेटी डोक्यावर, अशा पद्धतीने मी सातारला आलो इथं.
बर
आणि भावाकडे जाऊन थांबलो, उतरलो तिथं.
बर बर
आणि भावाकडे मग तिथं मग आता म्हणलं कॉलेजला कुठंतरी ॲडमिशन घ्यायचं. मग अकरावीनंतर, त्यावेळी अकरावीनंतर हे होतं बारावी आणि हे पी डी आणि एफ वाय असं होतं, सायन्स कॉलेज होतं, तिथं मी ॲडमिशन घेतलं, सायन्स कॉलेज, वायसी कॉलेजला.
बर. कुठल्या कॉलेजला? वायसी. बरं, यशवंतराव चव्हाण विद्यालय.
हां हां.
त्यानंतर पुढं
त्याच्यानंतर मग मी ठरवलं की लवकर आपण काहीतरी दुसरा हे करावा, व्यवसायात हे करावं, असं काहीतरी बिझनेस करावा, म्हणून तसं शिक्षण घ्यावं.
व्यवसाय.
मग कुठं डॉक्टर व्हायचं तर मग एम बी बी एस किंवा बी एम एस किंवा बी एच एम एस असं त्यापैकी कुठं तरी करायचं. मग तेव्हा बी एम एस कोर्स सातारमध्येच होता, आर्यांगल वैद्यक महाविद्यालयात.
बर बर.
मग त्यामुळे तिथं ॲडमिशन, भाऊ म्हणले तिथं ॲडमिशन घेऊया आपण, मग चालतंय म्हणलं. मग मी तिथं ॲडमिशन घेतल्यानंतर मग तिथं कोर्स पूर्ण केला आणि तिथून मग म्हणलं तर प्रॅक्टिस चालू करायची कुठेतरी. तर गावी गेल्यानंतर मी म्हणलं आपल्याला किंमत मिळणार नाही म्हटलं, गावामध्ये कसं असतं सगळे उधारीचे पेशंट आणि हेच नसते ना, म्हणजे तेवढी किंमत राहत नाही आपल्याला. मग आपण दुसऱ्या नवीन गाव शोधूया म्हणून आम्ही मित्राबरोबर गाव शोधायला परळी भागामध्ये गेलो पहिल्यांदा.
म्हणजे सातारा तालुक्यातलं ग्रामीण भागातलं.
हां, ग्रामीण भागातलं परळीमध्ये, परळी भागामध्ये आंबोडे बुद्रुक म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये पहिल्यांदा मी गेलो.
ओके.
तिथे कुठले डॉक्टर टिकतच नव्हते. जे यायचे थोडा एक महिना दोन महिने करायचे, निघून जायचे, सोडून जायचे. कारण गाव पण तसं डांबरट होतं पूर्ण, म्हणजे सारखे तिथं भांडणं वगैरे असं असायचे आणि बरेचसे लोक तिथं म्हणजे हेच करायचे.
बर. म्हणजे त्या गावामध्ये तुम्ही वैद्यकीय सेवेची सुरुवात केली.
हां हां, सुरुवात केली तिथं.
साधारण किती वर्ष तुम्ही त्या गावामध्ये प्रॅक्टिस केली?
त्या गावामध्ये मी पाच वर्ष केली प्रॅक्टिस.
बर
पण पाच वर्षामध्ये मला तिथे इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे गावात प्रेम तर फार मिळालं मला.
बर.
प्रत्येक घरटी माणूस मला लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळे मला ओळखायचे चांगल्यापैकी. आणि हां हां
बरोबर आहे, कारण की डॉक्टर जर म्हटलं तर अगदी त्याचा प्रत्येकाला डॉक्टर बरोबर सहानुभूती असते, कारण की डॉक्टरचं दुसरं नाव म्हणजे देवाचा अवतार हे डॉक्टरला संबोधलं जातं.
सहानुभूती असते, बरोबर आहे. अवतार, हां हां हां
सर, त्याबरोबर तुम्ही वैद्यकीय सेवेबरोबरच आज धन्वंतरी पतसंस्था जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नावलौकिक मिळवलेली संस्था, त्यामध्ये सुद्धा तुम्ही संस्थापक, आता तुमच्याकडे व्हाईस चेअरमन म्हणून तुमच्याकडे पद आहे, तर त्या संदर्भात सर तुम्ही काय सांगाल?
हां हं. हो हो. कसं झालं, मी परळी भागात प्रॅक्टिस करताना पाच वर्ष प्रॅक्टिस केली, तेव्हा चांगलं नाव झालं तिथं. मग आजूबाजू परळी खोरं फार मोठं आहे, जवळ सत्तर गावाचं खोरं आहे ते.
बर
सत्तर गावाच्या खोऱ्यातून त्यातनं पेशंट माझ्याकडे येत होती तिथं, म्हणजे यायची.
बर.
त्यामुळे भरपूर पेशंट चांगला रिस्पॉन्स मला मिळाला आणि लोक चांगला रिस्पेक्ट पण देत होते तिथं. महत्त्वाचं म्हणजे की डॉक्टर बाबा चांगले आहेत, हे आहेत, त्यांची फी पण कमी आहे.
बर बर
तेव्हा माझी दहा रुपये फी होती त्यावेळेस.
बर त्यावेळेस.
दहा रुपयेपासून चालू केली फी, दहा रुपयावरून परत वीस रुपये, तीस रुपये असं करत करत
आणि त्यावेळेस सर तुम्ही राहायला कुठं होता?
सातारमध्ये राहिला होतो मी, भाड्याच्या रूममध्ये.
म्हणजे दररोज? बर बर
हां, भाड्याची रूम घेतलेली होती, त्या रूममध्ये राहिला होतो. दररोज जाऊन येऊन करायचो मी रोज.
बर बर
आणि चांगला रिस्पॉन्स मिळाल्यानंतर मग मी काय ठरवलं की आता सातारला आपण मुख्य ठिकाणी जाऊया, एखाद्या ह्याच्या समर्थ मंदिरच्या ठिकाणी, तिथं जाऊन प्रॅक्टिस करायची. कारण तिथं सगळेच मार्ग परळी खोऱ्याचे तिथं एका ठिकाणी येतात.
बर
एक कासच्या बाजूने रोड येतो तो पण समर्थ मंदिरला येतो, प नित्रळ परळी इकडून येतो तो पण समर्थ मंदिरला, ठोसेरकडून येतो तो पण समर्थ मंदिरला येतो.
म्हणजे ग्रामीण भागातून जे खेडेपाड्यातून येणाऱ्या
ग्रामीण हां हां तो स्पॉट चांगला होता. इकडून सोनगाव वगैरे ते गाव भाटमरळी वगैरे इकडचे पण इथंच येतात. मेन सगळा शॉपिंगला वगैरे लोक तर समर्थ मंदिर येतात. मग त्या ठिकाणी आपण चालू करूया म्हटलं, म्हणून तिथं मी स्टार्ट केली. अशी टोटल माझी चाळीस वर्ष प्रॅक्टिस पूर्ण झाली इथं टोटल.
बर धन्वंतरी पतसंस्थे संदर्भात आपण सर काय सांगाल?
आणि मग मला डॉक्टर रवी भोसले हे भेटले एकदा. ते म्हटले की आपण काय करूया, एक पाच सहा जण मिळून आपण एक बॉडी तयार करूया म्हणजे संचालकांची, हां, आणि पतसंस्थेची स्थापना करूया.
संचालक मंडळ.
मग चालते म्हणलं. आणि ते त्यांचा माझ्यावर चांगला विश्वास होता. ते म्हणले आपण करूया. मी माझा म्हणलं सपोर्ट आहे तुम्हाला, मी तुमची कधी बोलाल तेव्हा मी यायला तयार आहे. मग आम्ही ती संस्था स्थापन केली. सुरुवातीपासून आम्ही डायरेक्टर आहे तिथं.
बर एकोणनव्वद साली.
एकोणनव्वद साली स्थापन केली संस्था, एकोणनव्वद साली. आणि मी प्रॅक्टिस चौऱ्याऐंशी चालू केली होती.
बर बर
हां, चौऱ्याऐंशीला प्रॅक्टिस चालू केली, एकोणनव्वदला पतसंस्था स्थापन केली. आणि पतसंस्थेतसुद्धा आमचं प्रामाणिकपणे काम आणि झोकून देऊन काम असल्यामुळं संस्थेत चांगली प्रगती झाली. शून्यातनं अगदी थोडं थोडं करत करत वाढत सभासद वाढले. आता जवळजवळ पंधरा हजार सभासद आहेत, पंधरा हजार सभासद.
पंधरा हजार.
आणि
आपल्या धन्वंतरी नागरी सहकारी पतसंस्था ही महाराष्ट्रामध्ये नावाजलेली एक पतसंस्था आहे. मग आता त्याला सहकार भूषण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, तर त्यामध्ये पुढचं अजून तुमचं काय टार्गेट आहे?
एक काय धन्वंतरी पतसंस्था मॅक्झिमम संचालक सगळे डॉक्टर्स आहेत मॅक्झिमम.
बर
त्यामुळे डॉक्टर्स प्रत्येकाचा आपला वैद्यकीय व्यवसाय सांभाळून ते हे काम पतसंस्थेचं करतात. फुल टाईम कोणीच नाही.
बर
तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने ही संस्था चालली आहे धन्वंतरी. कारण काय, ह्याच्यामध्ये कुणाला स्वार्थ कुठलाही नाही, स्वतःचे इन्कम त्यांचा चालूच आहे. त्यामुळं इतर ठिकाणी कसं होतं की तिथे त्यांच्या अपेक्षा राहतात संचालक बोर्डाच्या काय काही ठिकाणी, म्हणजे सगळ्यात असतात, काही अपवाद असतं तसं तसं इथं कुणाची अपेक्षा नाही, ते सगळे विदाऊट अपेक्षेनेच काम करत असतात, सगळे चांगल्यापैकी काम करतात.
बर
तसंच आमचा धन्वंतरी सगळा स्टाफसुद्धा प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीनं काम करतोय. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मॅक्झिमम जो धन्वंतरी सी ओ आहे संजय पवार साहेब, हे एकदम सगळ्यात टॉपमध्ये चांगल्यापैकी काम करतात आणि मुख्य कार्यकारी म्हणून, आणि त्यांनी सगळा स्टाफ चांगल्यापैकी सांभाळलेला आहे.
बर म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ते.
आणि वेळोवेळी सूचना करून हे करून कामकाज कसं आपलं टॉपमध्ये होईल, चांगलं होईल, चांगल्या पद्धतीचं, अशा पद्धतीत ते काम करतात. आणि त्याचा वेळोवेळी आढावा घेतात, प्रत्येक मिटिंगमध्ये आढावा घेतात. आणि त्यामुळे आमची संस्था चांगल्यापैकी चालली आणि रिकव्हरी पण चांगली होणार आमची. आत्ता थोडी रिकव्हरी कमी आहे, पण ती पण पूर्ण चांगली करून झिरो एन पी ए करायचा आमचा विचार आहे.
बर
एन एन पी ए पूर्ण झिरो. आणि महाराष्ट्रामध्ये जो सहकारातला जो अतिउच्च पुरस्कार जो आहे सहकार महर्षी म्हणून, तो ह्या संस्थेला मिळवून द्यायचा ही माझी एक इच्छा आहे आणि ती पूर्ण करणारच.
बर
हो.
म्हणजे ज्या पद्धतीने विना सहकार नाही उद्धार या तत्वावर जर तुम्ही चालताय तर नक्कीच हे ध्येय तुमचं आहे सहकार महर्षी, हे सुद्धा तुमचं पूर्ण होईल.
हां हां. हो. सहकार होणार, शंभर टक्के होणार.
नमस्कार, मी संजय पवार, धन्वंतरी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी. मी गेले पस्तीस वर्ष म्हणजे संस्था स्थापने पासून मी पहिल्या दिवसापासून संस्थेत मी काम करतो आहे. संस्थेचं पहिलं भागभांडवल आणि टोटल भांडवल बावन्न हजार पाचशे रुपये होतं, तर त्याचं आता जवळजवळ आपल्याकडं दोनशे बावीस कोटी एवढं भांडवल झालेलं आहे टोटल खेळतं भांडवल. आणि तेव्हापासून मी इथं काम करतो आहे. खरं तर ही संस्था स्थापनेपाठीमागं जे आमचे सहा स मेन पिलर आहेत संचालक, त्या सहा संचालकांच्यामध्ये डॉक्टर भोसले सरांचे मुख्य प्रवर्तक आणि डॉक्टर फडतरे सर आणि इतर आमचे Kale sir, doctor Attar sir असतील, लाहोटी सर आहेत, डॉक्टर भोईटे सर आहेत, डॉक्टर हे सहा जण जे आहेत ते संस्थापक संचालक म्हणून ॲक्च्युली त्यांनी हे कामकाज जे चालू केलं ते अतिशय त्यांचं योगदान त्यात आहे. आणि ते बघत असताना आमचे फडतरे सरांना मी तेव्हापासून मी बघत आलेलो आहे. तर त्यांचं अतिशय बारकाईनं त्या बाबतीतलं कामकाजात लक्ष घालणं असू देत किंवा कुठल्याही विषयात असू देत, सविस्तर त्या मुळाशी शिरणं आणि त्याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणं. ॲक्च्युली त्यांचं क्षेत्र तर वैद्यकीय क्षेत्र आणि त्या क्षेत्रात त्यांनी खरोखर नावलौकिक कमवलेला, पण ते क्षेत्र सांभाळूनसुद्धा त्या सहकार म्हणजे बँकिंग क्षेत्रात त्यांना बारीक सारीक गोष्टीसहित पूर्ण ज्ञान आता त्यांनी आत्मसात करून घेतलं आहे. याचा अर्थ त्यांना ह्या क्षेत्राची असलेली पूर्ण आवड. अशा पद्धतीनं सहकारभूषण धन्वंतरी पतसंस्थेचे ते संस्थापक संचालक आहेत. त्यांचं काम इथं बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला त्यांनी संस्थेतल्या कर्मचाऱ्याला बोलायला शिकवलं खरं तर, आणि संस्थेला शिस्त लावण्यामध्ये त्यांचा खूपच सिंहाचा वाटा आहे. यातलं प्रमुख सांगायचं म्हटलं तर त्यांनी राष्ट्रगीत ही संकल्पना आणि धन्वंतरीची प्रार्थना इतकी छान कल्पना त्यांची, आणि ते आजपर्यंत इथून पुढं कायमस्वरूपी संस्था राबव राबवत आहे आणि राबवणार आहे, की ज्याच्यामुळे सकाळी आलेल्या प्रार्थना आणि राष्ट्रगीत झाल्यानंतर एक असं अभिमान भरून येतो प्रत्येक सेवकाला आणि तिथून कामकाजाला सुरुवात होते खरं तर. आणि ते करत असताना प्रत्येक मिटिंगमध्ये हिरडीनं भाग घेणं किंवा इतर सामाजिक कार्यक्षेत्रात तर ते अग्रेसर असतातच, पण बारीक सारीक संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या सूचना ऐकून घेतात, हे सगळ्यात मोठेपण आहे त्यांचं, की त्या सूचना ऐकून घेऊन संस्थेच्या प्रगतीच्या असतील तर ते प्रसंगी संचालक मंडळामध्ये त्याविषयी संचालकांना पटवून देऊन ते करून घेतात, ते संस्थेच्या हिताचं असेल तर. हा त्यांचा मोठेपणा आहे त्याच्या ह्याच्यात. आणि प्रत्येकाला नेहमीच मान रिस्पेक्ट देऊन ते त्यांचं कार्य नेहमीच करत असतात.
या अजून पुढं सांगायचं म्हटलं तर त्यांचं व्यक्तिमत्व हे बहुरंगी म्हणतो आपण, बहुरंगी असं आहे. आपल्याला वाटतील ते क वैद्यक क्षेत्रात एवढं त्यांचं नाव कमवलेलं आहे, धन्वंतरी सहकारभूषण राज्यपालांनी जे पुरस्कार देऊन केलेलं आहे त्यात योगदान त्यांचं तर आहेच. पण हे करत असताना त्यांना कसं काय जमतं ते त्यांचं त्यांनाच माहीत की बाबा विविध क्षेत्रात, उदाहरणार्थ आता फेडरेशनला ते संचालक म्हणून इतका न्याय देतात त्यांच्या कामाला, तर तिथले कर्मचारी आणि संचालकसुद्धा खरंच कौतुक करतात त्यांचं, त्यांच्या पाठीमागं आमच्यापाशी. तर आम्हालाही ते समाधान आणि आम्हाला ते स्वाभिमान वाटतो त्यांचा. तसंच आता नवीन क्षेत्रात त्यांनी कांत प्रोडक्शन केलेलं आहे, ते त्यात बी त्यात निर्मात्यापासून ते भूमिकापर्यंत हे असं त्यांचं ते क्षेत्र वेगळं चालू आहेच त्याच्यात. अशा विविध त्यांच्या ह्याच्यात आणि स्वतःची तब्येत सांभाळून आम्हाला नेहमी त्यांच्या बाबतीत नेहमी एक मोठे बंधू म्हणून आपण त्यांना काळजी आम्हाला वाटते की बाबा डॉक्टरांना आपण सांगावं थोडंसं तब्येतीचं, पण काय नाही, त्यांची तब्येत आणि हे त्यांना ते देवी देणगी लागली लाभलेली आहे. एवढं सगळं करूनसुद्धा अगदी ते ठणठणीत अगदी ओकेमध्ये असतात, उत्साही असतात. असे आमचे फडतरे सर, त्यांना आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शाखेविषयी सर थोडीशी आम्हाला माहिती द्या की आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये फक्त आपल्या शाखा आहेत की आणखीन बाहेर सुद्धा महाराष्ट्रामध्ये?
हां. नाही, बाहेर पण आहेत. सातारा जिल्ह्यात आपले सातारामध्ये दोन शाखा आहेत. इथं देवी चौकातली एक शाखा आणि दुसरी सदर बाजारला एक आहे आणि दुसरी कराडला एक आहे, फलटणला एक आहे, कोरेगावला एक शाखा आहे.
बर बर
आणि बाहेरच्या जिल्ह्यात म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन आहेत, एक धनकवडी आणि पिंपरी चिंचवड या दोन ठिकाणी त्या शाखा आहेत.
म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद साली लावलेलं रोपटं आज त्याचा वटवृक्ष झालाय आणि त्यामध्ये तुमचे तुम्हाला साथ असणारे डॉक्टर रवींद्र भोसले असतील, तुमचे सर्व संचालक मंडळ.
हो, रोपटं. होय होय. हां. हो, डॉक्टर रवी भोसले यांची चांगली साथ मिळाली आणि त्यांच्यामुळंच त्यांचा स्वभाव, मनमिळाऊ स्वभाव आणि चांगला सगळ्यांना मिसळून घेणं, सगळ्यांच्याबरोबर राहणं हे त्यांचं स्वभाव असल्यामुळं आम्हाला ती प्रगती करायला चांगल्यापैकी वाव मिळाला.
बर
आणि असे आम्ही वाढत वाढत संस्था गेलो आणि सगळं भाग भांडवल वाढलं, नफा पण चांगला व्हायला लागला. सगळ्या बाजून चांगल्या झाल्यानंतर आम्हाला महाराष्ट्र शासनाचा, मी पाठीमागच्या वेळा व्हाईस चेअरमन होतो त्यावेळी महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण हा पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते मिळाला.
बर सहकार भूषण म्हणून आपल्या संस्थेला नामांकित करण्यात आलं.
सहकार भूषण, हां, हो, असं.
नक्कीच सर. त्याचबरोबर तुम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये सर सुद्धा आणि आता अलीकडे बघितलं तर अभिनय क्षेत्रामध्ये डॉ कांत फडतरे तुमच्या नावानंच तुम्ही स्वतःचं प्रोडक्शन केलेलं आहे.
हां. हां, बरोबर आहे. काय झालं, पतसंस्थेच्या माध्यमातूनच परत ह्याला फेडरेशन, सातारा जिल्हा फेडरेशन आहे, त्याच्यामध्ये माझा ठराव झाला.
बर
पतसंस्थे भोसले सर मला म्हटले की तुझा अर्ज भर तू. त्याप्रमाणे मी माझा अर्ज भरल्यानंतर भोसले सर स्वतः माझ्याबरोबर प्रचाराला होते दोन महिने.
बर
आम्ही सगळ्यांनी सगळ्यांचे जी ही होती काय म्हणतो आपण संचालक मंडळ, जे पॅनल, ते सगळे पॅनल एकोणीस उमेदवार होते, ते सगळे आम्ही फिरवतो एकत्र दोन महिने पूर्ण आणि चांगल्यापैकी प्रचार करून सगळं सगळं पॅनल अख्खं निवडून आणलं.
संचालक मंडळ पॅनल, हां,
त्यामुळं सातारा जिल्हा फेडरेशनला पण मी संचालक म्हणून निवडून आलो.
बर
आता तिथं काम करतोय आहे.
म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा सर तुम्ही आता त्यामध्ये आपलं स्थान एक निर्माण केलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये आम्हाला मॅक्झिमम सपोर्ट होता तो शिवेंद्र बाबा महाराजांचा, त्यांचा सप हां त्यांचा सपोर्ट आम्हाला, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे केलं.
ओके, साताराचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही
ते म्हणले तुम्ही राहा उभे.
बरं बरं.
हां, त्याप्रमाणे त्यांचा सपोर्ट चांगला मिळाला आणि चांगल्यापैकी आमचं काम चालू आहे तिथं लायब्ररीचं.
अ, सर सामाजिक क्षेत्रात आणि अभिनय क्षेत्रामध्ये म्हणजे तुमची आता वाटचाल जी आहे त्या संदर्भात तुम्ही काय?
हां हां नंतर मी काय केलं, आता चाळीस वर्ष होऊन गेली प्रॅक्टिसला, मग आता म्हणलं थोडंसं रिलॅक्स होऊया, म्हणजे थोडंसं प्रॅक्टिस कमी करून त्यातून थोडं बाजूला होऊन आपण रिटायरमेंट घेऊया आणि एक जगण्याचं एक दुसरं माध्यम शोधूया, एक चांगल्यापैकी जे त्रासाचं असलं नाही पाहिजे किंवा डोक्याला हेडेक करणार नको, म्हणजे हे करमणूक झाली पाहिजे अशा पद्धतीचे क्षेत्र.
बरं बरं.
मग ते म्हणलं की सिरियल किंवा सिनेमा किंवा वेब सिरीज ह्याच्या माध्यमातून आपण काहीतरी करू शकतो.
तुम्ही असं या क्षेत्रामध्ये म्हणजे डॉक्टरी पेशा आणि आता अभिनय क्षेत्र जर अभिनयाचं क्षेत्र जर बघितलं विरुद्ध बाजू आहेत, पण या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
मग हं, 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 हो. मला विपिन बोराटे म्हणून जे भेटले की त्यांनी मला सांगितलं असं अशा पद्धतीने इथं हे आहे, वाव आहे, तुम्हाला करता येईल तुम्हाला आणि तुम्हाला आवड आहे त्याच्यात.
बर
मग मी सुरुवातीला काय केलं, एक अकॅडमी जॉईन केली यांची वायकरांची.
बर.
हां, तिथं क्लास चालू केला. क्लासमधनं मग नाटकात काम केलं मी. एक किस्सा किसका म्हणून नाटक होतं, त्याच्यामध्ये काम केलं.
बर.
त्याच्यानंतर एक किस्सा किसका असा ते नाटक होतं, त्याच्यात शाहू माझ्याकडे जेलरचं पात्र होतं, त्यावेळेला जेलरची भूमिका होती.
एक केस. बर बर. त्यामध्ये तुमच्याकडे सर पात्र कुठलं होतं? बर
मी शाहू कला मंदिरला ते नाटक केलं आम्ही ते, आणि चांगल्यापैकी झालं नाटक ते.
बर
त्याच्यानंतर त्यांनीच एक वेबसिरीज काढली गुगलगाव म्हणून.
बर. हां.
गुगलगावमध्ये मी ह्याचा प्रिन्सिपलचा रोल केला त्याच्यामध्ये. आणि ते झाल्यानंतर मग विपिन भेटले मला. विपिन म्हणाले की तुम्हाला आवड आहे त्यात, आपण त्या पुढे जाऊया अजून, आपण मग दुसरी एक वेबसिरीज काढूया, आपली स्वतःचं आपलं स्वतःचं प्रोडक्शन काढू.
बर बर
त्याप्रमाणे मी तयार झालो, म्हटलं ठीक आहे आपण काढूया म्हटलं. मग आम्ही स्वतःचं प्रोडक्शन कांत प्रोडक्शन या नावानं रजिस्ट्रेशन घेतलं, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचं रजिस्ट्रेशन घेतलं.
बर बर
आणखीन ॲक्टर म्हणून त्याचं पण रजिस्ट्रेशन घेतलं, दोन्ही अभिनेता म्हणून.
बर. ओके. अभिनेता म्हणून सुद्धा सर तुमच्याकडं म्हणजे म्हणजे डॉक्टर बरोबर मी आज अभिनेत्याची सुद्धा मुलाखत घेतोय असं म्हटलं तर सर काही वावगं ठरणार नाही.
हो हो, त्याचं रजिस्ट्रेशन आपल्याकडे लायसन्स आहे. हो हो आहे. तसं म्हणजे लोकांचा सपोर्ट चांगला मिळाला. त्यामुळे आम्ही खजूर्स म्हणून एक वेबसिरीज काढली, त्याच्यामध्ये चांगला सपोर्ट मिळाला.
बर
अभि ह्याला आम्ही दिली ती कुठल्या पण म्हणतो यूट्यूबला यूट्यूबला टाकलेली आहे ती.
बर हां.
यूट्यूबमध्ये बऱ्याच लोकांनी पाहिली ती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता नवीन एक कालचक्र म्हणून एक सिनेमा टाईप काढतो आहे.
बर
त्याचं जवळजवळ ऐंशी टक्के हे झालं आहे, पूर्ण शूटिंग पूर्ण झालं आहे. ते पुण्या भागात किंवा वाई, महाबळेश्वर या ठिकाणी शूटिंग झालं आहे त्याचं, आणि ते आता लवकरच रिलीज होईल.
बरं बरं. नक्कीच. जर सरांचा खडतर प्रवास जर बघितला, सुरुवातीला ग्रामीण भागामधून येऊन त्यांनी चांगल्या पद्धतीने सातारा शहरामध्ये एक वैद्यकीय परंपरा, एक रुग्णांना रुग्णसेवा चांगल्या पद्धतीने देण्याचं त्यांनी काम केलं. त्याचबरोबर राजकारण, समाजकारण, अभिनय या क्षेत्रामध्ये सुद्धा सरांचा खूप जो आपण म्हणतोय की एक मोठा त्यामध्ये त्यांनी ठसा आपला उमटवलेला आहे. तर सर, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सर तुमचं मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you, thank you.